ग्रामविकास विभागाने नुकतेच बदली संदर्भात पत्र काढलेले आहे. प्रति माननीय सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद. विषय आहे माननीय उच्च न्यायालय मुंबई, औरंगाबाद व नागपूर येथे दाखल झालेल्या रीट याचिकांच्या अनुषंगाने माननीय न्यायालयाने दिलेल्या अंतरिम निकालाबाबत. महोदय, सद्यस्थितीत जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्याबाबतची कारवाई ऑनलाईन पोर्टलद्वारे सुरू असून याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई, औरंगाबाद व नागपूर येथे विविध न्यायालयीन प्रकरणे दाखल होत आहेत. ज्या न्यायालयीन प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाने अंतरिम स्थगिती देण्यात आली आहे, अशा प्रकरणामध्ये प्रचलित शासन निर्णयातील तरतुदी प्रतिज्ञापत्राद्वारे तात्काळ माननीय न्यायालयाच्या निदर्शनास आणून सदर अंतरिम स्थगिती तात्काळ उठवण्याबाबत आवश्यक ती कारवाई करण्यात आपणास विनंती करण्यात येत आहे. अशा प्रकारचे पत्र उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी बदली संदर्भात दिलेले आहे. त्यामुळे बदलीवरील स्थगिती आता उठवण्यात आलेली आहे.